विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेची जर आपण तयारी करत असाल तर आपल्याकरिता आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत, ज्यावर आपण डेली सामान्य ज्ञानाच्या प्रश्नांची तयारी करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला टेस्ट क्रमांक 5 बघायचे आहेत, ज्यामध्ये भूगोलाचे महत्त्वपूर्ण असे 20 प्रश्न आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण जर चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून डेली येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, दगडी कोळसा मोठ्या प्रमाणात कोठे सापडतो? ऑप्शन आहेत रत्नागिरी, रायगड, चंद्रपूर की गडचिरोली. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपण खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, दगडी कोळसा हा मोठ्या प्रमाणात ऑप्शन क्रमांक 3 चंद्रपूर या ठिकाणी सापडतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मॅंगनीज उत्पादन महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक कितवा? पहिला, दुसरा, तिसरा की चौथा? हा भारतातील क्रमांक विचारला विद्यार्थी मित्रांनो. तर महाराष्ट्र राज्याचा मॅंगनीज उत्पादनात भारतातील क्रमांक आहे पहिला. त्यानंतर पुढे जाऊयात, क्वेश्चन क्रमांक 3 बघतोय. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? ऑप्शन आहेत मुंबई, नागपूर, पुणे की इचलकरंजी. तर महाराष्ट्रातील जी पहिली कापड गिरणी आहे ना, ती मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आली. त्यानंतर पुढील क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामडी वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? ऑप्शन आहेत उस्मानाबाद, सातारा, सांगली की कोल्हापूर. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 4 कोल्हापूर या जिल्ह्यात चामडी वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन, सर्वात जुनी वेधशाळा कोठे आहे? ऑप्शन आहेत अलिबाग, पुणे, मुंबई की यापैकी नाही. तर लक्षात घ्या, सर्वात जुनी वेधशाळा ही ऑप्शन क्रमांक 2 पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे? ऑप्शन आहेत अरवली, सह्याद्री, सातपुडा की विंध्य. तर याचं योग्य उत्तर आहे सातपुडा पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? ऑप्शन आहेत पैठण, इचलकरंजी, येवला की छत्रपती संभाजीनगर.
तर हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेलं महाराष्ट्रातील ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर, ज्याला औरंगाबाद या नावाने देखील ओळखले जाते. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील एकमेव यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, नाशिक की अमरावती. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील एकमेव यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे ऑप्शन क्रमांक 3 नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, विठोबा पांडुरंगाचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत कोल्हापूर, तुळजापूर, त्र्यंबकेश्वर की पंढरपूर. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो तुमच्यासाठी होमवर्क आहे. अगदी सोपा प्रश्न आहे, प्रत्येक विद्यार्थी मित्राने खाली कमेंट लगेचच करून द्यायचं आहे. पुढील क्वेश्चन, हाजी मलंग बाबांची कबर कोणत्या शहराजवळ आहे? ऑप्शन आहेत ठाणे, डोंबिवली, कल्याण की श्रीवर्धन. तर लक्षात घ्या, हाजी मलंग बाबांची कबर ही ऑप्शन क्रमांक 3 कल्याण या शहराजवळ आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे सातारा, सांगली, रत्नागिरी की पुणे. तर पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण सातारा जिल्ह्यात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, नेवासा हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? ऑप्शन आहेत गोदावरी, भीमा, प्रवरा की कुकडी. तर नेवासा हे जे ठिकाण आहे ते ऑप्शन क्रमांक 3 प्रवरा या नदीकाठी वसलेलं आहे. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्ध गंगा म्हणून ओळखले जाते? ऑप्शन आहेत गोदावरी, तापी, कृष्णा की नर्मदा. तर महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्ध गंगा म्हणून ओळखले जाते. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया एक लाईक करा. तुमच्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच नवनवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी नाही? ऑप्शन आहे तापी, नर्मदा, गोदावरी की सावित्री. या ठिकाणी फोकस करा, पश्चिम वाहिनी नाही असं ओळख सांगितलंय. तर ही जी नदी आहे ती आहे गोदावरी आणि बाकीच्या ज्या नद्या आहेत तापी, नर्मदा आणि सावित्री या पश्चिम वाहिनी आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन आहेत कृष्णा, तापी, नर्मदा की गोदावरी. तर हा जो जायकवाडी प्रकल्प आहे तो गोदावरी या नदीवर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? ऑप्शन आहेत गोदावरी, कृष्णा, भीमा की वैनगंगा. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी जी नदी आहे ती आहे गोदावरी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? तर महाराष्ट्रात जी रब्बी पिके आहे ती हिवाळा या ऋतूत घेतली जातात. पुढील क्वेश्चन, खालीलपैकी कोणता विभाग संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो? ऑप्शन आहेत कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र की नागपूर. तर लक्षात घ्या, नागपूर हा जो विभाग आहे तो संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते? ऑप्शन आहे सोलापूर, पुणे, वाशिम की कोल्हापूर. तर महाराष्ट्रात सोलापूर या जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते. पुढील क्वेश्चन आहे, सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? ऑप्शन आहेत अरवली पर्वत, सातपुडा पर्वत, पश्चिम घाट की निलगिरी पर्वत. तर हा जो सह्याद्री पर्वत आहे त्याला पश्चिम घाट किंवा ही जी पर्वतरांग आहे सह्याद्रीची त्याला पश्चिम घाट म्हणून ओळखले जाते. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण 20 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर BMC कार्यकारी सहाय्यक जे कंप्लीट पॅकेज आहे ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर 18,200+ प्रश्न फक्त 499 रुपयामध्ये भेटत आहे. यामध्ये सामान्य ज्ञान, 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि BMC व महानगरपालिका विशेष प्रश्न हे यामध्ये कव्हर केले आहेत. हे जर इंडिव्हिज्युअल घ्यायला गेलं तर जवळपास 1200 रुपये होतात, परंतु तुम्हाला ऑफरमध्ये 499 रुपयाला भेटत आहे. यामध्ये सामान्य ज्ञानचे 4700+ प्रश्न आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले जेणेकरून रिव्हिजन करायला फायदा होईल. त्यानंतर 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश केला आहे. यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट ज्या 100 प्रश्नांच्या असतील, त्यासोबत पाठीमागे परीक्षेत विचारलेले प्रश्न देखील इन्क्लूड केले आहेत. त्यासोबत चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ज्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट 2024पर्यंतचे 5335 प्रश्न, त्यासोबत महत्त्वपूर्ण इतर PDF त्या देखील दिल्या जात आहे. त्यासोबत मराठी व्याकरणाचे सब्जेक्ट वाईज टेस्ट आणि नोट्स अवेलेबल आहेत. एकूण 1800 प्रश्न आहेत, प्राईज आहे 199. तसेच इंग्लिशची देखील Question Bank आहेत, 1100+ प्रश्न, प्राईज 199. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, 1300+ प्रश्न फक्त 199 रुपयामध्ये तुम्हाला भेटत आहेत. तर लक्षात घ्या, कंप्लीट पॅकेज जर घेतलं तर तुम्हाला ऑफरमध्ये भेटतंय. सर्व मटेरियलचा PDF access तुम्हाला दिला जाईल. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि या आधीचे सर्व व्हिडिओ बघण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिले, त्यावर जाऊन आधीचे व्हिडिओ आपण बघू शकता. Thank you.